तुम्हाला काय कळत नाही, तुम्ही खाली बसून घ्या, खाली बसा.
ह्याला कळतंय का?
ओ bye Ram Ram.
What is your name?
I am ladies
येण्याचा
बाई he is लेंडीत लेंडीत कागंदारी
ladies ladies
ए तुला कळत नाही आलाय का? तू सरक, त्याला कळतंय.
ladies ladies ladies.
हा ही लेंडीत.
तुम्हाला कळलं नाही का?
हा हा
लेडीज लेडीज म्हणजे काय तुम्हाला माहित नाही?
काय रे?
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
हो
अ लोका, ए नितीनराव, तुझा बायला राम राम का बाय तुला वाटीची बाय तुला वाटीची वर
हा हा घालतो घालतो थांब. एक काम कर, थांब थांब थांब,
हा?
म्हणली.
मी बोलतो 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 बाईला.
हा, बोल बोल.
बाई काय म्हणली?
बायला मी म्हणलं बाय राम राम.
हा
बाय म्हणली what is your name? मी तिला माझा मोठेपणा सांगितला, I am ladies.
I am ladies. नालायका लागा, तुला माझा मोठीपणा सांग म्हणलो होतो.
तुझा तुझा सांग.
तुझा आता
बाई नमस्कार, I my double lady.
What is your name?
अरे मी काय बोललोच नाही तू की
मला का मारले बाईनं?
येड्या जातीच्या शान उठलं आणि चुलीत मुतलं. हा
थांबा थांबा थांबा, तुम्हाला काय कळलं नाही?
अरे
लेडीज म्हणजे मलाच माहित नाही काय.
विचार बर बाईला.
बाय लेडीज म्हणजे काय?
बाई.
ती नाही, ही आहे बाई, ही लेडीज आहे.
थांबा थांबा थांबा, कोण डबल लेडीज म्हणलं ती बाय.
अ बाय, ही ही एक बाय, ही एक बाय आणि ही डबल बाय.
नितीन म्हणले.
हा ती एक बाई मी डबल बाई ही मधला आहे.
ए असं करा, बाय कोण म्हणलं, डबल कोण म्हणलं? हे म्हणलं त्याला करा पोरात सोडा.
नितीन म्हणले.
ए सुश्या, बाईला म्हणा तुम्ही कुठल्या गावचा कुणीकडनं आलाव?
माझे मी बोलतो आता, एक जणांना बोलायचं नाही.
जात्यापणानं बोल. बाईला काय म्हणायचं माहिती आहे का?
बाय हा का हो बाई, कुणाच्या कोण?
का हो बाई, तुम्ही कुणाच्या कोण? तुमच्या कंपाळाला भंडारा आहे, हातामध्ये घाटी आहे, तुम्ही कुणीकडनं आलाव, कुणीकडं निघालाव, तुमचं लग्न झालंय का, तुम्हाला नवरा किती, आपलं लेकरं किती?
तुमच्या कपाळाला भंडार आहे, हातामध्ये घाटी आहे, तुम्ही कुणीकडे आलाव आणि कुणीकडे निघालाव? तुमचं लग्न झालंय का? माझा अंग नाही मार खायचं.
ये ये मारत नाही बाई ये.
नवऱ्याचं तू तू विचार.
अरे लेकरं लेकरं बाळ किती?
असल्या बिहाना तर मी लग्न करा नाही. बघ तू तू
नवऱ्यानं
बाड्या तुला कोण पोरगी नाही म्हणून सांग की.
नवऱ्याचा विचार आहे ना, गुण जर नाही म्हणली तर परत आपले आपण बघू.
ये इकडे ये.
विचार सुशांत.
ए विचारू का?
हा विचार.
हो बाई, तुमची जागरणाची पार्टी आहे?
हाय ना.
हो. तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत?
हो. आम्ही दहा जण.
दहा
दहा जण.
दहा.
जिते किती आहे ती जिते आता असते ती नाही मग.
तुला काय करायचं आहे?
ह्याला अजून एकदा मार,
तू गप बोलतोय का बाईला मी?
ह्याला अजून एकदा मार.
बाय, तुमच्या पार्टीत दहा कलावंत आहेत, बरोबर आहे?
दहा कलावंत.
बरं, तुमची सुपारी केवढी आहे?
वीस हजार.
अयो
ए, मला हिसाबातलं काय कळत नाही, पुढं वा.
बाई, वीस हजार रुपये सुपारी सांगितली.
हा
नेमकं तुमचं घरबार आमच्याकडे कामाला येणार आहे का कायमचं?
नाही नाही, बाईनं सामान काढलं ऐकायला.
काही काय काय हे,
साऊंड सिस्टीम. ओ बाय, ओ बाय, किती सांगितलं?
ए लोक लोकाचे.
वीस हजार.
मी बोलू का?
ए तू बोल, तुला व्यवहारातलं कळतंय.
ए, बोल बोल बोल.
ठरवू का सुपारी?
ठरव ठरव,
ह्या एका दिवसांनी एका मिनिटात सुपारी ठरवायला किती लागते?
ए, मागा
लगेच लगेच दोन मिनिटात.
शिंदे मामानं मी तर फोनवरच केले.
मागा फोनवरच पैसे पाठवले तुला.
सुपारी ठरवली. बघायचं आहे का?
हा हो, पुढं हो.
मग मी जाऊ का पुढे येऊन? किती म्हणला बाई?
वीस हजार.
लय होते हो.
तुम्ही सांगा.
माझं म्हणणं आहे पंचवीस हजार रुपये घ्यावं.
यात्रा कॅन्सल झाली मला आमच्यातली.
बरं ऐका, पंधरा द्या.
आओ
बघा, आता बाई लाईन वर आली.
आणि लागा मी पैसे वर वर जास्ती केले की बाई कमी करायला लागली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. वाढव, पाणी लावून वाढव.
मी काय करतो माहित आहे का? काळजी करू नको, काळजी करू नको.
ए, करत नाही.
मी आता उगा पैसे वाढवतो, बाई कमी करायला लागली.
हो, वाढव, करू दे.
हिला फुकटच गावाकडे नेतो.
विचारच करू नको, वाढवून सांग.
ओ बाय, अरे लय होत पंधरा बी हो.
हा बरं तुम्ही सांगा मग.
तीस हजार रुपये घ्या की.
तीस नाही, दहा द्या की.
हा
लका लका लका
बायचं घराचे येडं दिसतंय जणू.
बर
हिला आता काय करू माहितीये का?
कसं करू?
बोकड पण हिलाच आणायला हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओ बाय, लय होत लय सांगायला तुम्ही आव.
हा बर तुम्ही सांगा मग.
पस्तीस घ्या की.
नाही हो, पाच द्या की.
हा
अरे अरे, आता मेळ बसला बघ.
आता भाकरी कालवण असेल तिकडून आणायला हो.
ऐक, बाया सुद्धा भाकरी करायला तिकडच बोलव. उगा कमी पडले की आपल्या घरातल्या बायाला म्हणायचं कर भाकरी, उगा चूल पेटवायची, अजिबात काय ठेवू
हो
राडाच नको तसला.
अजिबात असलं काय नाही का ठेवायचं नाही.
आ,
बोलू का?
हा बोला की.
हो बाय, हे बघा तुम्हाला परवडलं तर होय म्हणा, नसेल तर विषय सोडून द्या.
हा बर बर.
शेवट एकावन्न हजार देतो बघा, एकावन्न हजार देतो.
हा द्या की मग,
बाई तुला सांगितलं होतं की.
द्या की.
बोकडं मेले की बाई, बोकडं मेले की कार्यक्रम कॅन्सल झालाय.
दाबा दाबा दाबा, आमच्या गावाला सुद्धा पडलंय, आमचा कार्यक्रम करायचा.
बेकारी झाली आमच्या गावाची.
सुशा काळजी करू नको, आपण गावातलं महादेवाचं देऊळ विकून पैसे देऊ.
का रे? आणि मास्तीची पिंड तुझ्या आईच्या देव्हाऱ्यावर ठेवू.
आणि वाटेवर पूजा घालू.
बोलतोय बाला मी मार खातोय
काय नाही, गावातलं महादेवाचं देऊळ विकून पैसे देऊ.
आणि त्या पिंडीला पाणी तू इथूच घालत बस महादेवाच्या.
हो बाय, असू द्या, तुम्हाला देवा धर्माचं काय गाणं फिन येतंय का?
येते की, येते की.
हो, कारण ह्याला पण येतंय गाणं.
होय, तुम्ही कलाकार आहे काय?
हा कलेच्या मागचा कार आहे.
काय तुम्हाला राव काय लय मोठेपणा वाटतंय काय?
थांबा, ये इकडे पुढे ये.
कोण?
बाई, ह्याच्या सुद्धा आवाजाचा फोटो लांब लांब काढून नेल्याचं.
हा
हा फोटो काढून नेले तर काय?
अहो लय मोठा कलाकार आहे.
कॅशीत कॅशीत बघायचं का तुम्हाला?
हा बघायचं की.
म्हणून दाखव रे गाणं.
आ!
लगा कुत्री निवड व्हायला लागलाय.
आलाप धरतोय, आलाप धरतोय.
मन मन मन.
देवाचं गाणं म्हणायचं.
हा देवाचं गाणं.
कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं?
तुझ्या आईचं.
माझ्या आईचं.
बापाचं म्हण, बापाचं.
ए असं करू का?
हा.
शंकराचं म्हणू का?
हा शंकराचं, मोठ्या देवाचं.
नका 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 नका.
ए शंकराचं नको, महादेवाचं म्हणतो.
म्हणू दे म्हणू दे. ती वेगळं झालं का?
मला ना आई घाला तिकडे. मला तू का नाही माझे
ये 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 इकडे इकडे ये.
एक एक कुठं लागालतं, एक एक कुठं लागाल.
शंकराचे हे,
अहो मी आहे का लागलं.
या कोण कोण गाणे ऐकायचं या.
सुशांत
देवाचं गाणं म्हणायचं
मन मन मन. सकाळी अमृतुलीला ये गाडी घेऊ शबल्या.
म्हणू का?
मन.
हा मन मन.
हे असं करतो, इथं बाया माणसं बसलेत आणि मंडळी ऐकण्यासारखी आहे.
बर.
हा
मी फक्त चांगुणाची कथा सांगतो.
हो कुठे गेली ती आजी आमच्या अंगात आली, गायब झाली.
आवाज द्या याला, आवाज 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 इको कमी करा थोडा.
मन मन मन.
म्हणून फक्त चांगुणाची कथा इथं सांगतो आणि आराध्या बायांना सांगतो, फक्त चांगुणाची कथा ऐका आणि परत उद्यापासून तुम्ही म्हणा.
हा सांगोनाची कथा. हा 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 म्हणते त्या म्हणते त्या.
सूर द्या मास्तर,
हा
अजून वर द्या, अजून वर द्या.
मेला असता की पण उद्या कार्यक्रम कसा करायचा होता?
भाड्या मी आला.
काय व्हायला माहित आहे का? खालचं दात पडल्यामुळे हवा चालली रे.
थांब थांब थांब.
जाऊ दे.
थांबा, गाणं म्हणू.
हा मन मन.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
बर.
छान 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 छान.
सदाशिव शंकर गोसावी झाला
गोसावी झाला.
झाला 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 असेल झाला असेल.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बर.
वा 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 वा.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला?
अर्जुनाने विचार केला त्या वेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारीला धरतीला, अर्जुन निघाले पाताला.
बर. बर.
डंग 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 डंग.
तुझ्या आई काय आकडा महिन्यात संध्या गावगाव हिंडत होती काय?
लगा ही महादेवातून पार गेंडल फुलार गेलं की.
सांगोनाची कथा लावतो तिकडे ढाकळा नाकळा नाकळा नाकळा.
मला काय येतंय बघा तिकडे.
मला वाटलं म्हातारी पोतरत होती काय की तुझी.
तू गाणं म्हणून दाखव एखादं चांगलं.
मी गाणं म्हणू का?
म्हण म्हण म्हण.
आंबाबाईचं म्हणू? आई राजा
उद्या
मी गाणं म्हणलं की चार पाच आरा दिन बायासांच्या अंगात येतोय.
ए, येणार येणार.
गेल्या वर्षी माझं गाणं लय मोठं गाजलं या.
ए लय गाणं गाजले.
हा कुठलं गाणं माहिती आहे का?
हा, हा. कुठलं रे?
आणता वा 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 वा.
राहू दे, लोकांची लेकरं उठतेली बाड्या. कुत्र इवळ इवळायला लागला, इंग्रजी कुत्र चावलं होतं काय तुला?
बरं म्हणू का?
मन मन.
आई राजा सदानंदीचा ए मेरी जहेर जुबी ए मेरे जहेर जुबी तुम्हें मालूम नहीं
तुझे मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, कुठं चालली उन्हाची.
कुठं चालले? एकदा म्हणतोय ऐकायचं सत्यनारायणाची कथा, एकदा म्हणतोय ए मेरी, आणि परत कुठं चालली उन्हाची.
अण्णांना नवऱ्याकडे गेला.
तुमच्या गावात तुम्ही दोघंच असे का तुमचं गावच असं आहे?
होय बाई, शाने होती आमच्या, पण वाटत गेली तिथं कागद कारखान्यात कामाला लागली ती.
तुम्हाला कोण पाहिजे?
ए बाई, तुम्ही काय म्हणते रे बाई?
ए, काय म्हणते? ए, तुला सांगायला लागलोय.
काय करतो?
ए, आहे.
ए?
बाई मार, तुला माराली काय?
हा?
मला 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 कशाला आहे?
काय करतो? हा, काय झालं?
बाय बाय बाई, माझी एक तर आबरू चालली आहे मारून मारून. मला मारती काय बाई? तुझ्या बाई मारायला लागली आहे मला.
ए, ए,
लगा बाया गड्यावनी भांडगीन आलाय का? ए
तुला तुला मारायला लागली, तुला बांधायला ना.
असलं भांडते काय बायावनी
मग तिला तिला सांग तिकडे आजारात ये म्हणा.
बांधणारा सुशा. हो बाई, त्याचं लक्षात धरू नका. ए हो बाई, हो
ए, ए लगा तुम्हाला काय कळतं का नाही?
तुला येते का ना?
लगा देवा धर्माची गाणी म्हणावी का? ही पोरच असली की आजकालची.
हा म्हातारा बोकड आहे म्हण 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 तूच तू म्हण.
हा लगा ह्यांना काय
म्हातारा बोकड आहे म्हण तूच तू, चांगलं गाणं म्हण.
बोकड बोकड का शिळी?
हा म्हातार माणूस आहे म्हण म्हण.
सुशेव सुशे इकडे सूर धरली.
हा म्हण म्हण म्हण,
ती बाय मला असं करते.
हे गाणं म्हण.
देवा धर्माचा.
हा देवा धर्माचं.
हा
हा,
सुशा मागून म्हणाव.
हा. मागुट ना.
हा
ए, लगेच मागुट ना म्हणतोय की.
माग बेकारी होती त्याची.
बघ, दोन बोंबलाची जोडी.
गुड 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 गुडुंग गुडुंग सांभाळ वाजव.
ती काय रे शंभर आहे बरं वाजव. दोन बोंबलाची जोडी तवेत बाजली.
आहा,
अरे वा,
काय म्हातार माणूस गाणं म्हणायला लागले, छान छान.
देवा धर्माचं म्हणायला पाहिजे.
वा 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 वा, म्हण म्हण म्हण.
जावय बसला जेवायला सासू पाजली.
याला धरून हान तिकडं तिकडे बाथरूम खाली
खाली बस, माणसाला वास यायच्या आधी खाली बस.
लगा म्हातारायच गेला काय तोंड पांढरं झालं की पाक. जावाय बसला जेवाय सासू पादनी.
तुम्हाला काय कळलं नाही?
हा
ही सुपारी गॅसवाल्यानं तुम्हाला दिली, आपली माणसं आहेत म्हणून.
तो ती पाहुणं म्हणजे सासरा हागला काय म्हण.
तसं नाही येड्या, मी काय म्हणलं माहिती का?
हा आओ
जावाई बसला जेवायला सासू लाजली.
लाजली म्हणला, मला ऐकू आलं पादली. ए असू दे असू दे.
काय लय मोठ्यानं पार
ए म्हणून गाणं कसं झालं पाहिजे बाबा? अहो बळी आल्याशिवाय.